आजचा सुविचार खास माझ्या बाळासाठी. आज माझ्या बाळाचा पहिला वाढदिवस आहे. येणारा प्रत्येक दिवस तुझा भरभरून आनंद घेऊन येवो. देवाकडे प्रार्थना आहे की आयुष्यात तुला वैभव, प्रगती, आयुष्य आणि प्रगती आणि समृद्धी मिळो. पहिल्या वाढदिवसाच्या तुला हार्दिक हार्दिक शुभेच्छा श्रेयांश बाळा. माझा लाडका मुलगा श्रेयांश, कसा आहेस तू? छान आहेस मला माहिती आहे. तर आज आहे तुझा वाढदिवस आणि तुला श्री स्वामी समर्थांचाही आशीर्वाद भरभरून लाभो. श्री स्वामी समर्थ. आज माझ्या श्रेयांश बाळाचा पहिला वाढदिवस आणि शुभेच्छा देते त्याची बहीण.
वाढदिवस बाबाचा खूप सारे शुभेच्छा. ए वाढदिवस खूप सारे शुभेच्छा.
आता त्याच्या मोठ्या बहिणीच्या भावाला शुभेच्छा देऊन झाल्या छोट्या भावाला, आणि त्यानंतर ज्या मोठ्या दिदी आहेत त्याच्या मानलेल्या दिदी आहेत त्या दोघी, आणि त्या डेकोरेशन करण्यासाठी आल्या होत्या. 1-2 किलोमीटर अंतरावर राहतात त्या इथनं. आणि त्या आल्या बिचाऱ्या, दुपारपासून त्यांचे चालले होते काही हे करू का ते करू, काय करू काय करू असं झालं. आणि ही सिद्धी दिदी तर आहे ना बिचारी त्याला बघत बघत सगळं करत होती. आणि बघा तिने खरंच किती छान ॲडजस्ट केलं आहे आणि दमली होती खूप, बघा किती म्हणजे. आणि आजचा जो दिवस आहे खूप स्पेशल असणार आहे असं म्हणत होती ती. आणि खरं तर माझ्यासाठी ते खूप खूप स्पेशल आहे, कारण की तो आल्यापासून मी एक वेगळ्या जगात वावरते, कारण की जो आनंद आहे, उत्साह आहे त्याच्या चेहऱ्याकडे बघून ते शांत वाटतं आणि छान वाटतं. आता आपण भारतीय संस्कृतीप्रमाणे महाराष्ट्रीयन संस्कृती काय सांगते, आपण कुठलाही कार्यक्रम करतो त्यावेळेस आपण आपल्या देवाला विसरायचं नाही आहे. तसंच मी माझी देवपूजा झाली, त्यानंतर हळदीचं लेपन उंबऱ्यावरचं, दारात छोटीशी रांगोळ सिद्धीनेच काढली आणि मी पावलं वगैरे केली, तुळशी मातेची पूजा करून घेतली. आणि बघा त्यांच्या काकाने आणली होती सायकल, तरी सायकल घेऊन वेदिका बाहेर खेळत होती.
दाखवा असं हातात.
आणि श्रेयांशला पप्पांनी काय भेटवस्तू आणली ती निकिताच्या हातात आहे चेन, आणि चेनवर आला आहे तो छोटासा बॉक्स, त्यामध्ये आहे बरणी. आता मी इकडे साडी वगैरे नेसून तयार आहे. आणि हा जो आहे श्रेयांश तर तो खूप रडत होता आणि माझ्याजवळ आल्यावर शांत झाला, फक्त तो बघतोय. आणि वेदिकाचा हा फ्रॉक, तनू, वेदिका आणि ननू या तिघींसाठी वेगळेच कपडे होते. आणि आता याला चाललंय चैन वगैरे घालायचं, कारण की पप्पांनी जे चैन आणले ते त्याला घालायचं आहे. आणि निकिता आणि मी दोघी मिळून त्याला घालतोय, परंतु तो इतका रडतोय, बापरे, रडायचं थांबता थांबत नाही आहे. पण असू द्या, बर्थडे म्हटल्यावर पहिला बर्थडे रडणं आलंच. आणि खूप सारे गेस्ट असे आले होते असं म्हणता येणार नाही, परंतु आम्ही इकडे एवढं लांब राहतो तरीसुद्धा बऱ्यापैकी आलते. बघा किती छान लुक दिसतोय आणि अगदी हॅपी बर्थडे पिल्लू, केकवर पिल्लू लिहिलं आहे. तर छान असा केक ऑर्डर केलेला, मला वाटतं साधारण 1.5 किलोचा असावा. आणि इथे मी औक्षण करून घेते आणि औक्षण करताना सोनं असावं असं म्हणते, तर माझ्याकडे नव्हतं. मग जे काय होतं सोन्याची अंगठी असावं म्हणतात, पण सोन्याची अंगठी नव्हती, ते दुसरंच थोडंसं होतं माझ्याकडे, माझंच गळ्यातलं होतं ते, आणि ते मी त्याच्यावरून औक्षण केलं. तर औक्षण करताना तो बघत होता आणि साखरही घेतली, कुंकू लागलं, खूप मोठं लागलं. त्यानंतर सगळ्या लेडीजनी म्हणजे सगळ्यांनी औक्षण केलं त्याचं आणि पप्पा घेऊन बसले होते. यानंतरच तर काय मीच घेऊन बसले. आणि यांचं जेव्हा मी औक्षण करायला लागले ते तर त्यांनी लवकर करून दिलं नाही, तरीही मी केलं. आणि आता यांचं काय चाललं आहे तनू वेदिका, कारण की तनूचा हट्ट होता तिला बसायचं आहे. आता बर्थडे आहे, पहिला बर्थडे आहे, वर्षभरात इतक्या काही उड्या मज्जा मस्ती काय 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 केलं याने. तर या सगळ्यांचा जो स्पेशल व्हिडिओ आहे ना मी लवकरच घेऊन येणार आहे आणि साधारण 15 ते 20 मिनिटाचा असणार, कारण की पूर्ण वर्षभराचा ब्लॉग आहे, व्हिडिओ असणार आहे आणि तो फक्त 15 ते 20 मिनिटामध्ये मी होईल तेवढं कमी वेळेमध्ये करण्याचा प्रयत्न करते. तर इकडे आली आहे त्याची काकू. आता काकू त्याचं औक्षण करते आणि त्याला गिफ्ट पण देते. यानंतर आहेत त्याच्या मावशी म्हणूयात, कारण की काकू काकी काहीही म्हणूयात, कारण की हे आहेत गोलूच्या पप्पांच्या मित्राची वाईफ, तर त्या आहेत त्या. तर त्यांनीही औक्षण केलं आणि त्यांनीही गिफ्ट दिलं त्याला. आता यांचा मोबाईल राहिला होता, या गिफ्टसोबत मोबाईलही आला होता, पण त्यात मोबाईल नव्हता. त्या म्हणल्या त्यातच आहे, पण त्यात नव्हता, साईडला होता कुठंतरी ठेवलेला, त्यांच्याच लक्षात नव्हता. तर असं होतं हे. तर आता बघा, ही आहे माझी बहीण निकिता, माझी जाऊबाई, गोल्याची मावशी, काकू दोघी पण. आता ही छान याचं औक्षण करते आणि काहीतरी कॉमेडी बोलती बोलली, सायकल गिफ्ट दिली आहे आणि त्याचा फोटो काढून घ्यायचा आहे. तर तिचं हौस होती खूप, तिने सांगितलं होतं म्हणून इथे त्याचा फोटो लावला आहे. आता गोलूची आजी म्हणजेच माझी सासूबाई, तर आता या आहेत, या गोलूचं छान असं औक्षण करून घेत आहेत. आणि मी बोललो ते शेजारी नवीन कोणीतरी राहायला आले त्यांना बोलवा, तर त्या बोलल्या त्यांनी दार बंद करून घेतलंय, त्या काय बाहेर येत नाहीत, मग कसं बोलवायचं, जेवायचं ताट वगैरे केक वगैरे नेऊन देता येईल, मग त्यांना नाही बोलवलं. पण त्यांची लहान मुलं होती आणि ते दार बंद करून बसलं, त्याच्यामुळे त्यांना नाही काय बोलवता आलं. तर असं हे आमचं चालूच होतं, एक झालं की एक लेकरं पुढं यायचं. आणि हा केक बघा किती छान वाटतोय, एकदम किंगसारखा वाटतोय.
Happy birthday to you. मोठला. Happy birthday.
फोटो काढा, फोटो काढा.
तू फोटो काढ, मी व्हिडिओ काढते.
परीचा बर्थडेचा व्हिडिओ पहिला फोटो बर्थडे हेच नाही का?
रिद्धी, फोटो फोटो काढ.
ते मोबाईल खराब झाला ना.
हा,
गरम
इकडून 2 नंबरचं.
मी म्हणते
का कोपरा.
बऱ्याच मंडळी बाहेर बसले होते आणि यांची मित्रमंडळी वगैरे होती, पण तिकडे बाहेर जाऊन कॅमेरा धरणं इम्पॉसिबल. तर आहे ना सिद्धीला आता जायची वेळ झाली, कारण की मामा तिचा ओरडत होता लवकर घरी ये, कारण की खूप उशीर झाला होता. आणि तिने तिच्याच हाताने जेवण वगैरे घेतलं आणि जेवली. आणि इकडे भाऊजींचं चाललं होतं बाहेर घेऊन जायचं जेवायला वाढायला. जेवणामध्ये काय होतं तर व्हेज बिर्याणी होती आणि व्हेज रस्सा होता, कारण की आमच्या इथे नॉनव्हेज आम्ही तर म्हणजे आमच्या घरात कोण खात नाही, पण आता नवरात्री आहे त्याच्यामुळे नॉनव्हेज आम्ही तर काही बनवत नाही. तर आहे ना गोल्याला झोपी घातलं बेडवरती आणि इकडे बघा आता सगळी आवरावर झाली. मी भांडे घासले, निकिताबाईने घर झाडून फरशी पुसली आणि त्यानंतर सगळे शांत झोपले. आणि सकाळी उठून बघते तर काय, बिर्याणीचा भात जो आहे तो खूप सारा शिल्लक राहिला होता आणि तो सगळा खराब झाला. खूप वाईट वाटलं, कारण की जवळपास 1-1.5 किलोचं तांदळाचं ते नाश झाली, कारण की अन्न व्हायला गेलेलं मला अजिबात आवडत नाही. आता हा जो केक बनवला होता भात, व्हेज बिर्याणी होती, पनीर बिर्याणी, तर आहे ना बघा जवळपास 1-1.5 किलोपेक्षा जास्त ह्याची नासाडीच झाली. आणि एवढं नासाडी झाली हे तर खरं तरी पॅक केलं तर दत्तनगरला द्यायसाठी. आणि लाडू वगैरे शिल्लक राहिलेत, काय बांधून दिलेत. आणि हा जो रस्सा आहे तो इकडे आहे शिल्लक राहिलाय, पण पाण्यात ठेवलं होतं तरी पण खराब झालंय. चला तर माझ्या बाळाला भरभरून आशीर्वाद द्या हॅपी बर्थडेचा. आणि चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.